लोहा नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा जिजाबाई व्यंकटराव चव्हाण मुकदम यांचे निधन. वृद्धापकाळात उपचारादरम्यान गुरुवारी सायंकाळी 4 वाजता त्यांचे निधन झाले. मृत्यूसमयी त्यांचे वय 85 वर्ष होते. आज दिनांक 3 जानेवारी रोज शुक्रवार दुपारी 1 वाजता जुना लोहा येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. कंधार व लोहा पंचायत समितीचे माजी सभापती व्यंकटराव चव्हाण यांच्या सहचारिणी जिजाबाई व्यंकटराव चव्हाण मुकदम या 15 दिवसापूर्वी घरामध्ये पडल्या होत्या. त्यांच्या पायाचे हाड फ्रॅक्चर असल्यामुळे नांदेड येथील एका खाजगी रुग्णालयामध्ये त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली होती. त्यातून त्या सवरल्या, पण गुरुवारी पुन्हा त्यांची तब्येत खराब झाली आणि त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांच्या पश्चात त्यांना चार मुले, दोन मुली, नातू, पणतू असा मोठा परिवार आहे. त्यांच्या निधनाने शहरात शोककळा पसरली आहे. आपला नांदेड जिल्हा चॅनलकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.